नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळपासून बरेच विद्यार्थी आणि पालक बी फार्मच्या फायनल मेरिट लिस्टची वाट बघत होते, परंतु या ठिकाणी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी सी ई टी सेलने पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट असणार आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्यामुळं बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली असल्यामुळं आज काही तुमची फायनल मेरिट लिस्ट येणार नाही आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली असल्यामुळे पूर्ण पुढचं जे शेड्यूल आहे ते देखील बदललेलं आहे. शेड्यूल कशा पद्धतीनं आहे बघूया. आता रजिस्ट्रेशन आणि फॉर्म व्हेरिफिकेशन यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. डॉक्युमेंट जे व्हेरिफिकेशन करायचं आहे तुमचं, मग ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी, ते तुम्हाला सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे, ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी असो. त्यानंतर तुम्हाला जे काही तात्पुरती गुणवत्ता यादी, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो, ती येणार आहे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर दहा सप्टेंबरपासून ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला जे काही तुमच्या फॉर्ममध्ये चुका झाल्या असतील किंवा तुमचे काही डॉक्युमेंट राहिलेले असतील, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये चुका काही आढळल्या असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी दहा ते बारा तारखेच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. आणि दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. आणि फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर पुन्हा मग या ठिकाणी Cap Round अर्थात जे काही तुम्हाला Option Form भरायचा असतो त्याचं वेळापत्रक दिलं जाईल. तर सध्या इतकंच अपडेट आहे. रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे, त्यामुळं पूर्ण पुढचं वेळापत्रक बदललेलं आहे. अनेक जणांचे काही कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट पेंडिंग होते आणि बऱ्याच जणांचं रजिस्ट्रेशन बाकी होतं काही जणांचं, त्यामुळे या ठिकाणी diploma in pharmacy D Pharm आणि bachelor of pharmacy B Pharm दोन्ही देखील या ठिकाणी पॅरलल ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. आता उद्या एक आपण व्हिडिओ बनवू ज्यामध्ये अनेकांना सी ई टीला कमी गुण आहेत, तर त्या ठिकाणी त्यांनी डिप्लोमाला रजिस्ट्रेशन करायचं का, डी फार्म करू की बी फार्म करू, असे ज्या तुमच्या शंका असतात त्यांची उत्तरं उद्याच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. तुर्तास इतकंच महत्त्वाचं अपडेट आहे. बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शेवटची तारीख आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सहा सप्टेंबरपर्यंत करून घ्यायचं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी नऊ सप्टेंबरला येईल आणि त्यानंतर दहा ते बारा तारखेच्या दरम्यान ग्रीव्हियन्स टाकता येईल आणि पंधरा सप्टेंबर रोजी फायनल मेरिट लिस्ट येईल. तर ही महत्त्वाची माहिती आहे. सर्व बी फार्मला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसह शेअर करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करा आणि त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. Thank you.